आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी मौजे भटसावंगी येथे धरती आबा जनभागीदारी जनजागृती अभियानाअंतर्गत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये भटसावंगी, गाडीबोरी, पिंपळदरी येथील बहुसंख्य प्रमाणात आदिवासी समाज उपस्थित होता. या अभियानामध्ये विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली व महसूल विभागाअंतर्गत प्रमाणपत्र व जिवंत सातबारा मोहिमेमध्ये वारसा करण्यात आलेल्या सातबारा व फेरफार 17, आयुष्यमान कार्ड 138, राशन कार्ड 10 व गाव नमुना 8, उतारे 15 यांचे निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, मंडळ अधिकारी आयुब साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच 84 लाभार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तीनही गावातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, आरोग्य विभागाचे अधिकारी, पुरवठा विभाग, एकात्मिक आदिवासी प्रकल्पाचे अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी लोखंडे मॅडम, कृषी विभागाचे अधिकारी व महसूल विभागातील ग्राम महसूल अधिकारी वानोळे व शेळके तसेच सर्व गावातील सरपंच उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.